आपल्याला खरंच देव जर मिळवायचा आहे तर त्याच्याकरता सतत नामस्मरण पाहिजे. काय सोपं कलियुगातलं साधं आहे. वेगवेगळी अनुष्ठानं नाही करू शकत, ध्यान धारणा कठीण आहे. नामस्मरण पहिली गोष्ट सतत असलं पाहिजे.
तुम्ही सांगितले जे चार टप्पे, प्रार्थना, प्रयत्न, प्रतीक्षा आणि प्रसाद.
हा हा शाबास. सगळ्यांना टाळ्या त्यासाठी. या टप्प्यातून जावं लागेल आपल्याला. जर आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, लक्ष द्या, जर आपल्याला भगवंताची म्हणजेच आत्मशांतीची म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर चार स्तरातून जावं लागेल. पहिला टप्पा आहे प्रार्थना, दुसरा टप्पा आहे प्रयत्न, तिसरा टप्पा आहे प्रतीक्षा आणि चौथा टप्पा आहे प्रसाद.
प्रार्थना, प्रयत्न, प्रयत्न, प्रतीक्षा, प्रसाद.
प्रार्थना, प्रार्थनेमध्ये म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये सदोदित नामस्मरण आहे, सतत मुखाला नाम भगवंताचं. प्रार्थनेमध्ये काय आहे, सद्ग्रंथांचं श्रवण आहे. प्रार्थनेमध्ये काय आहे, व्रतवैकल्य आहेत की जे आपल्याला शुद्ध बनवतात. उपासना आहे, हे प्रार्थनेचे अंग आहे, ती प्रार्थना व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये सदाचार आहे, चांगलं म्हणजे चांगलं खावं, चांगलं प्यावं, चांगलं लिहावं, वाईट खाऊ नये, वाईट पिऊ नये, वाईट पाहू नये, वाईट करू नये. हा सदाचार आहे की नाही? प्रयत्न असला पाहिजे. प्रार्थनेनंतर प्रयत्न म्हणजे आपण सगळं उपासना करतोय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, आणि दे हरी खाटल्यावरी, असं नाही होणार. ज्या स्थूल आता सृष्टीमध्ये आपण राहतो तिथले नियम आपल्याला पाळावे लागतील, तर त्याच्याकरता आपल्याला प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. प्रयत्न कशासाठी? आपले दुर्गुण घालवण्यासाठी आणि सद्गुण मिळवण्यासाठी प्रयत्न असला पाहिजे. समजतंय? आणि ते इतकं सगळं केल्यानंतर लगेच एका दिवसात फलप्राप्ती होईल का? तुकाराम महाराजांसारखं विमान येईल न्यायला लगेच आपल्याला? आता मी माळ घातली मग अजून कसं विमान आलं नाही, असं होईल का? तपश्चर्या करावी लागेल, खूप साधना करावी लागेल, नामचिंतन करावं लागेल, चांगला व्यवहार सदाचारी राहावं लागेल, प्रयत्न करावा लागेल, मग काही काळ वाट बघावी लागेल, प्रतीक्षा, वेट. भात जरी शिजायला ठेवला तरी काही वेळ जावा लागतो ना शिजण्याकरता. झाड लावलं की फळ देईल का? त्याला पाणी घालावं लागेल, खत घालावं लागेल, काही वेळ काही त्याचा ऋतुकाळ यावं लागेल, काही वर्ष जावे लागतील, मग त्याला फळ मिळेल. तसं आपली साधना चालू झाली, आज ज्ञानेश्वरी सत्संगाला आलो, लगेच ज्ञानेश्वरी आपल्याला माहिती झाली, लगेच आपण फार समाधानी तत्वज्ञानी जीवन जगायला लागलो, होईल का? काळ जावं लागेल, ते रुजायला लागेल, पचायला लागेल, सहन करावं लागेल, कधी कधी समजणार नाही, सहन करावं लागेल. मग त्याच्यानंतर प्रसाद, मग ती अनुभूती येते. तसं आपल्याला जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, आत्मशांतीची प्राप्ती करून घ्यायची असेल, सदाचारी जीवन जगावं लागेल, प्रार्थना करावी लागेल, प्रयत्न करावा लागेल, प्रतीक्षा करावी लागेल आणि मग प्रसाद मिळेल.
प्रयत्न,
म्हणून काय करायचं आहे? प्रार्थना काय? मुखाला सतत नामस्मरण असावं.
चांगल्यांचा संगत धरावी, चांगल्या विचारांचा, चांगल्या ग्रंथांचा अभ्यास करावा, चांगली चांगली पुस्तकं, चांगली चरित्र वाचावी. आपला नको तो वेळ जिकडे जातोय तिकडचा वेळ वाया न जाता तो अभ्यास मार्गामध्ये लावावा. वायफट वेळ जातो मोबाईलमध्ये, नको तिकडे गप्पा टप्पा मारण्यात काय अर्थ आहे? वेळ वाया घालवणे हे सगळ्यात मोठं नुकसान आहे, की जे परत येणार नाही कधीच. सगळ्यात मोठा लॉस
वेळ.
वेळ. टाइम is a मनी असं म्हटलं, मनी is time. सगळ्यात मोठी संपत्ती जगामध्ये कुठली असेल तर ती वेळ आहे. ती एकदा हातून गेली काही किंमत नाही त्याला, काहीच किंमत नाही. त्यामुळे वेळ, टाइमपास हा शब्दच आपल्या जीवनात नसला पाहिजे. काय करतोय? काही नाही, टाइमपास करतोय. मूर्ख माणूस जगातला सगळ्यात मोठा मूर्ख की जो म्हणतोय मी टाइमपास करतोय. या टप्प्याने जावं लागेल. वेळ वाया घालवून देऊ नका. सतत नामस्मरण असू द्या, चांगल्या पुस्तकांचा. आता ही वेळ आहे तुमच्यासमोर अभ्यास करण्याची. खूप अभ्यास करावा, खूप वाचन करावं, चांगल्यांची संगत धरावी, ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या कराव्या. असा हळूहळू आपण ज्ञानेश्वरीला समजून घेऊ. आजचा सत्संग आपण थांबू. काही प्रश्न कोणाला?